नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला vaan देण्यासाठी एक सुंदर अशी पर्स म्हणजे बघणार आहोत, पॉकेट पण बोलू शकते. या ठिकाणी आपल्याला बघा 12 म्हणजे 12 इंचाचा एक चौकोन घ्यायचा आहे. लांबी आणि रुंदी याची 12 इंच आहेत. असं आपल्याला एक चौकोन घ्यायचा आहे कट करून ना, म्हणजे मी 2 चौकोन घेतलेले आहेत. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि त्याला एक राऊंड शेप देऊन घ्यायचा. बघा इथं एक राऊंड कट करून घेतलेले आहेत आपण या पद्धतीने. बघा आपले दोन असे पार्ट तयार झाले आहेत. तुम्ही कापड कुठलंही घेऊ शकता, फक्त मी तुम्हाला आयडिया दिली आहेत. या ठिकाणी बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गोणीचासुद्धा म्हणजे वापर करू शकता थिकनेससाठी. आता आपण एक कॅनव्हासचा एक पीस कट करून घ्यायचा आहे. इथं बघा मी असं कॅनव्हासवर आखून घेतलं, राऊंडमध्ये कट करून घेऊ. आता या ठिकाणी आपलं बघा कॅनव्हास पण कट झाला आहे. तर आता तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवते मी, खूप सोपी पद्धत आहे. चला आपण स्टिचिंग बघू अगोदर. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पण पीस एकावरती एक ठेवून घ्यायचे आहे आणि कॅनव्हास वरून ठेवायचा आणि पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची. थोडीशी जागा आपल्याला ठेवून द्यायची आहे, म्हणजे शिलाई मारायची नाही, कारण तिथून आपण पलटी करणार आहोत. आता या ठिकाणी बघा थोडीशी जागा मी सोडून दिली आहे. थोडीशी आपण कडेकडेने कट मारून घेऊ, म्हणजे आपलं पलटी गोल एकदम व्यवस्थित येतो. आता बघा आपण पलटी मारून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता या ठिकाणी बघा आपलं पलटी मारून झालं आहे. तुम्ही प्रेस वगैरे पण करून घेऊ शकता.
आता आपण काय करायचं आहे, जिथं ओपन बाजू आहे तिथं शिलाई मारून घ्यायची आणि पूर्ण कडेकडेने एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली राऊंडची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल। हा कापड खूप पातळसारखा होता, पण याचा कलर खूप छान होता, व्हिडिओमध्ये दिसत नाही चांगला, कारण तुम्ही बघू शकता आकाशी कलरचे जे असतात ना साड्या वगैरे ते तुम्ही फोटोमध्ये बघू शकता कसे येतात ते, त्याच्यामुळे त्याचा कलर थोडासा वेगळा दिसतो आणि ओरिजिनल कलर वेगळा आहे। ओरिजिनलमध्ये खूप छान कलर आहे त्याचा। तर आता आपण कडेकडे शिलाई मारून घेऊ बघा, थोडंसं फोल्ड करून असं काही चेन वगैरे लावायचं पण काही झंझट वगैरे नाही या पर्सला। तर त्या ठिकाणी बघा आपली आता शिलाई मारून झाली आहे पूर्ण राऊंडमध्ये, किती सुंदर असं आपली शिलाई मारून झाली आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, साईडनी 2 ते 2.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा। तुम्ही 2 इंचावरती करू शकता, 2.5 इंचावरती पण करू शकता। इथं बघा असं 2.5 इंचावरती एक फोल्ड करायचा आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला तेवढाच फोल्ड करून घ्यायचा या पद्धतीने। या पद्धतीने ठेवायचं आणि आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायची। या ठिकाणी मी तुम्हाला मुद्दाम म्हणजे काळा दोरा वापरला आहे व्यवस्थित शिलाई दिसावा म्हणून, तशा कलरचा दोरा माझ्याकडे होता पण तुम्हाला दाखवण्यासाठी दिसले पाहिजे शिलाई वगैरे व्यवस्थित म्हणून मी ब्लॅक कलरचा दोरा वापरला आहे। आता या ठिकाणी बघा तुम्ही व्यवस्थित हे करून ना शिलाई करून घ्यायची आहे। दोन्ही पण साईडला आपल्याला या पद्धतीने शिलाई करून घ्यायची। बघा तुम्हाला शिलाई मार दिसत असेल ते, दुसऱ्या साईडला सुद्धा आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। आता या ठिकाणी तुम्ही मॅग्नेट बटन वगैरे सुद्धा लावू शकता, पण इथं मी वेलक्रो लावणार आहेत। तर इथं वेलक्रो आपण स्टिच करून घेऊ। तुम्ही शो बटन वगैरे येतात ते पण लावू शकता किंवा मॅग्नेट बटन येतात ते पण लावू शकता। व्यवस्थित माप घेऊन असं लावून घ्यायचं आहे।
मोबाईल ठेवण्यासाठी सुंदर असं आपलं पर्स तयार होते. अगदी 5 मिनिटात तयार होते, काहीच टाईम लागत नाही त्याला। तर नक्की ट्राय करून बघा vaan देण्यासाठी, जास्त कापड वगैरे पण लागत नाही। बघा या ठिकाणी आता आपली पर्स तयार झाली आहेत। बघा आतमध्ये पेस कसा दिसायचा, याच्यामध्ये तुम्ही पैसे म्हणजे मोबाईल वगैरे सगळं ठेवू शकते। तुम्हाला दाखवते मोबाईल वगैरे सुद्धा ठेवून मी। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा। व्हिडिओ जरा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।